मराठवाड्यात राज ठाकरे यांच्या गाडीवर सुपाऱ्या फेकल्यानंतर शनिवारी रात्री ठाण्यात उद्धव ठाकरे यांच्या ताफ्यावर हल्ला झाला. उद्धव ठाकरे हे ठाण्यातील गडकरी रंगायतन येथे शनिवारी एका कार्यक्रमासाठी आले होते. त्यावेळी त्यांच्या ताफ्यावर नारळ, शेण आणि बांगड्या फेकण्यात आल्या. या हल्ल्यात ठाकरे यांच्या ताफ्यातील अनेक गाड्यांच्या काचा फुटल्या. या राड्यानंतर आज मनसे नेते संदीप देशपांडे यांनी प्रसार माध्यमांशी संवाद साधला. यात त्यांनी मनसे सैनिकांनी केलेल्या या कृत्याचं समर्थन केलं. ठाण्यातील गडकरी रंगायतन सभागृहात शनिवारी सायंकाळी उद्धव ठाकरे यांचा कार्यक्रम होता. या कार्यक्रमाला जात असताना उद्धव ठाकरे यांच्या ताफ्यातील गाड्यांवर चेंबूर येथे नारळ फेकण्यात आलं. अज्ञात व्यक्तीकडून नारळ फेकण्यात आला. हा व्यक्ती मनसैनिक असल्याचं बोललं जात आहे. गाड्यांवर बांगड्या आणि शेणही फेकलं गेलं. यात चार ते पाच गाड्यांचं नुकसान झालं आहे. सर्वात पुढे ताफ्यांमध्ये चेंबूरचे विभाग क्रमांक नऊचे प्रमुख प्रमोद शिंदे यांच्या गाडीवर नारळ भिरकावलं असून त्यांचा वाहन चालक थोडक्यात बचावला. या घटनेनंतर मोठा राडा झाला. काही वेळातच मनसे सैनिक आणि ठाकरे गटाचे शिवसैनिक आमने सामने आले आणि त्यातून काही काळ तणाव निर्माण झाला होता. या पार्श्वभूमीवर मनसेचे नेते संदीप देशपांडे यांनी रविवारी प्रसार माध्यमांशी संवाद साधला. यावेळी देशपांडे यांनी ठाकरे गटाला निर्वाणीचा इशारा दिला. ते म्हणाले, तुम्ही शिवसैनिक असाल तर आम्ही मनसैनिक आहोत. तुमच्याकडे बाळासाहेबांचे विचार असतील तर आमच्याकडेही बाळासाहेबांचेच विचार आहे. तुम्ही आरे केलं तर आम्ही कारे करणारच. मराठवाड्यात जे झालं ते आणि कालचा जो प्रकार घडला तो अख्खा महाराष्ट्राने बघितला. हे कोणालाही आवडलेलं नाही. आपणही काचेच्या घरात राहतो, आपणही दौऱ्यावर जातो, सभा घेतो, याचं भान प्रत्येकाला असलं पाहिजे. त्यामुळे प्रत्येकाने असंच करायचं ठरवलं तर महाराष्ट्रात काय होईल याचा विचार प्रत्येकाने करावा, असं संदीप देशपांडे यांनी म्हटलं. कालची घटना ही क्रियेला प्रतिक्रिया होती. त्यामुळे प्रतिक्रिया मिळाल्यानंतर सावरासावर करू नये. मराठा आंदोलकांच्या आडून राजसाहेबांवर हल्ला करण्यात आला. पुन्हा तिकडून काही क्रिया झाली तर आम्ही प्रतिक्रिया देणारच. शिवसैनिकांनी किरीट सोमय्या आणि नवनीत राणा यांच्या गाडीवर हल्ला केला तेव्हा ही संस्कृती कुठे गेली होती, असा सवालही संदीप देशपांडे यांनी उपस्थित केलाय. ठाण्यात मनसैनिकांनी उद्धव ठाकरे यांच्या गाड्यांच्या ताफ्यावर चढलेल्या हल्ल्यात अनेक गाड्यांचं नुकसान झालं होतं. उद्धव ठाकरे यांच्या गाडीवर शेणही फेकण्यात आलं होतं. मात्र उद्धव ठाकरे यांनी गडकरी रंगायतन येथील आपल्या भाषणात मनसैनिकांच्या या कृत्याला प्रत्युत्तर दिलं नव्हतं. त्यांनी राज ठाकरे यांच्या संदर्भातही कोणतंही भाष्य केलं नव्हतं. त्यानंतर रविवारी मातोश्रीवर महत्त्वाची बैठक बोलविण्यात आली आहे. या बैठकीला राजन विचारे यांच्यासह शिवसेनेचे आमदार आणि खासदार उपस्थित राहणार आहे. या बैठकीत उद्धव ठाकरे काय भाष्य करणार हे पाहावं लागेल. कोल्हापुरातील संतप्त शिवसैनिकांनी शहरातील मनसेचे शाखा फलकांची तोडफोड केली आहे. त्यामुळे संपूर्ण शहरात तणावपूर्ण वातावरण निर्माण झालं आहे.
त्यामुळे आगामी काळात कोल्हापूर शहरात मनसे आणि शिवसेना ठाकरे गटातील वाद उफाळण्याची चिन्हे आहेत. पोलिसांनी तातडीने या प्रकाराची दखल घेतली असून मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला.